तुकडेबंदी आणि त्या अनुषंगाने असणाऱ्या समस्या संपवण्याकरता तुकडेबंदीच संपवण्याचा निर्णय आपल्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. मात्र आपल्या शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावर अजूनही या मंत्रिमंडळ निर्णयाची प्रत काही उपलब्ध झालेली नाहीये. पण ह्या सगळ्या लोकांची जी अधिकृत एक्सवरचे अकाउंट असतात किंवा हँडल असतात त्याच्यावर या संदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. आता आपल्या मुख्यमंत्र्यांचं एक्सवरचं जे हँडल आहे किंवा जे अकाउंट आहे त्यावर तुकडेबंदी संदर्भात काय मंत्रिमंडळ निर्णय घेतलाय ते त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याप्रमाणे मंत्रिमंडळाने असं ठरवलंय की राज्यातील महापालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती यांच्या हद्दीमधील क्षेत्र तसेच महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्रातील क्षेत्रे तसेच प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या क्षेत्रांमधील जमिनींसाठी आता तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही. म्हणजे मध्यंतरी जे गॅझेट नोटिफिकेशन म्हणजे राजपत्रातील अधिसूचना काढून त्यांनी जाहीर केलं होतं तेच या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये पुनरावृत्त त्याची करण्यात आलेली आहे. पुढे तो निर्णय असं म्हणतो, महाराष्ट्रात धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण अधिनियम या तुकडेबंदीच्या अधिनियमात सुधारणा करण्याचा तसेच अशा तुकड्यांचे व्यवहार विनाशुल्क नियमित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या सगळ्या सुधारणा होत होत्या त्या सुधारणा होत होत्या, त्यांनी तुकडे नियमानुकूल करायची संधी होती, मात्र त्याच्याकरता काही प्रमाणात शुल्क, नजराणा किंवा पैसे हे आकारले जात होते. मात्र आता इथून पुढे अशा नियमितीकरणाकरता कोणतंही शुल्क आकारण्यात येणार नाहीये. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 49 लाख तुकड्यांचे नियमितीकरण होणार आहे. तुकडेबंदी नियमामुळे शहरी विकास प्रकल्पांना मोठा अडथळा निर्माण होत असल्याचे लक्षात आले. अनेकांना मालकी हक्काअभावी सर्वसामान्य अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्याचा परिणाम अभिलेख, उतारे अद्ययावतीकरणावरही होत आहे. या सगळ्याचा साकल्याने विचार करून या अधिनियमात सुधारणा करण्यात येत आहे. या कायद्याच्या तरतुदीमध्ये अशा क्षेत्रामध्ये निवासी, वाणिज्य, औद्योगिक, सार्वजनिक, निमसार्वजनिक किंवा कोणत्याही अकृषिक वापराकरता वाटप केले असेल किंवा अशी जमीन कोणत्याही खऱ्याखुऱ्या अकृषिक वापराकरता वापरण्याचे उद्देशित केले असेल तर अशा जमिनीचे हस्तांतरण अथवा विभाजन हे कोणतेही शुल्क आकारणी न करता मानीव नियमित झाले आहे असे समजण्यात येईल, अशी सुधारणा करण्यात येणार आहे.
म्हणजे ह्या ज्या सगळ्या क्षेत्रांमध्ये तुकडेबंदी लागू होती, त्याच्यामुळे जे तुकड्यांचे व्यवहार अडकले होते ते आता आपोआप मानीव म्हणजे डीम्ड म्हणजे आपोआप नियमानुकूल होतील. मात्र याच्यातलं जर आपण शब्दप्रयोग वाचला तर त्याच्यात शेतीकरता जर असा तुकडा झाला असेल तर तो नियमानुकूल करण्याची कोणतीही तरतूद नाही. विविध आस्थापनांच्या किंवा विविध लोकांच्या हद्दीमध्ये असेल तर औद्योगिक वापराकरता, निवासी वापराकरता, वाणिज्य वापराकरता किंवा खऱ्याखुऱ्या अकृषिक वापराकरता असे शब्दप्रयोग त्याच्यात आलेले आहेत. त्यामुळे एखाद्या शेतजमिनीचा तुकडा जर शेतजमीन किंवा शेतीच्या वापराकरताच केला असेल तर त्याला या कायद्याचा किंवा या कायद्यातील सुधारणेचा फायदा मिळायची शक्यता अजिबात नाही. या सुधारणेमुळे कायद्याचे ज्ञान नसताना किंवा कायद्याची कठोरता न समजता झालेल्या जमिनीच्या व्यवहारांना एक वेळची संधी देऊन ते नियमित करण्यात येणार आहेत. अशा जमिनींवरील वाद संपुष्टात येऊन त्यांना कायदेशीर दर्जा मिळेल. यातून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले भूमापन आणि महसूल नोंदींमधील अडचणी दूर होतील. नागरिकांना या तुकड्यांचा कायदेशीर वापर करता येईल आणि त्याची विक्री सुद्धा करता येईल. आता या सगळ्याच्या चांगली बातमी जी आपल्याला मिळाली त्याचा टप्प्याटप्प्याने आपण लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता हा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे कायदा नव्हे. मंत्रिमंडळ निर्णयाच्या अनुषंगाने एक तर सदनामध्ये कायदा दुरुस्त करणारं विधेयक तरी मंजूर करण्यात आलं पाहिजे, किंवा जर सदनाचं ते विधेयक मंजूर करायला वेळ लागणार असेल तर शासनाने अध्यादेश काढून तरी या कायद्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. या दोन गोष्टी जोवर होत नाहीत तोवर या मंत्रिमंडळाची प्रत्यक्ष अंमलबजावणी किंवा या मंत्रिमंडळाचे प्रत्यक्ष फायदे कोणालाही मिळणार नाहीत. बरं, मंत्रिमंडळ निर्णय, त्यात दिलेली आश्वासनं आणि त्याबरहुकूम कायदा होतोच असं नाही. त्यामुळे प्रत्यक्ष कायद्यातली सुधारणा काय होते, ते विधेयक काय म्हणतं किंवा तो अध्यादेश काय म्हणतो, याच्यावर आपल्याला नक्की काय मिळणार आहे, काय होणार आहे हे ठरवता येईल. आत्ता म्हणजे आपल्याला आनंदाची बातमी जरी मिळालेली असली तरी आपण एकदम आपली दोन बोटं स्वर्ग उरेल अशी अवस्था होऊन देऊ नका, कारण याच्यात आणि प्रत्यक्ष कायद्यामध्ये तफावत होऊ शकते. दुसरं, मला अजून एक सूचना शासनाला अशी करावीशी वाटते की जरी सरकारने एखादी गोष्ट करायची ठरवलं, लोकांचं भलं करायचं ठरवलं, तरी सुद्धा ते प्रत्यक्ष करण्याचं काम हे विविध महसुली आणि इतर सनदी अधिकाऱ्यांच्या हातामध्ये असतं. आणि आपल्याकडची गलथान, नालायक आणि भ्रष्ट व्यवस्था लक्षात घेता एखादी गोष्ट शासनाने जरी करायची ठरवली असेल तरी त्याचा लाभ प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचण्यामध्ये सगळ्यात मोठा अडसर हे सगळे प्रशासकीय अधिकारी असतात. आणि अशा सगळ्या योजनांमध्ये आपल्याला हा अनुभव येतो.
म्हणजे सोसायटीचं मानीव हस्तांतरण असो, डीम कन्व्हेन्स असो, तुकडेबंदी नियमानुकूल करणं असो किंवा आता तुकडेबंदी फुकट म्हणजे विनामूल्य नियमानुकूल करणं असो, तर अशा प्रकरणांमध्ये या सनदी अधिकारी जे नव्या काळातले वतनदार आहेत, जे लोकांना वेठीला धरतात आणि त्यांच्याकडनं विविध छळ करून पैसे किंवा भ्रष्ट मार्गाने इतर लाभ उकळतात, यांच्या हातात किंवा यांच्या पंजामध्ये सर्वसामान्य माणसं आणि त्यांची तुकड्याची प्रकरणं अडकू नयेत याच्याकरता काहीतरी प्रभावी योजना करणं आवश्यक आहे. म्हणजे एखादं प्रकरण किंवा एखादा तुकड्याचा व्यवहार नियमित करण्याकरता प्रक्रिया ही फार सोपी आणि सुटसुटीत असली पाहिजे. किंवा आता या मंत्रिमंडळ निर्णयात म्हटल्याप्रमाणे सुमारे 49 लाख तुकडे हे झालेले आहेत याची माहिती शासनालाच आहे. मग शासनाला जर हे 49 लाख तुकडे झाल्याचं माहिती आहे तर त्यांनी आपापल्या स्तरावर संबंधित जे सगळे अधिकारी असतील, मग जिल्हाधिकारी असेल, प्रांत असेल, तहसीलदार असेल, त्यांना त्यांच्या त्यांच्या भागातल्या तुकड्यांचा आढावा घेऊन परस्पर आणि आपोआप ते नियमानुकूल करण्याचा आदेश दिला पाहिजे. कारण इकडनं जर अशी पद्धत सुरू केली की आता जनतेकरता दार खुलं केलंय, जनतेने या अधिकाऱ्यांकडे यावं आणि आपलं काम करून घ्यावं, तर या योजनेचा म्हणावा तसा लाभ जनतेला मिळणार नाही आणि मग तो जो जनतेचा रोष आहे तो पुन्हा सरकारवरच उलटला जाईल. त्यामुळे हे सगळं टाळण्याकरता सरकार, सरकारची चांगली योजना आणि जनता यांच्यामध्ये ही जी सगळी गलथान आणि नालायक व्यवस्था आहे ह्यांना काही हालचाल किंवा काही दुरुपयोग त्याचा करताच येणार नाही अशी स्पष्ट तरतूद या विधेयकामध्ये किंवा या अध्यादेशामध्ये जर सरकारने केली तर या लोकांकडनं सर्वसामान्य नागरिकांचा होणारा संभाव्य छळ आपोआप टळेल. कारण एखादी गोष्ट नियमानुकूल करायची झाली की त्याला एक प्रक्रिया असणार आणि ती प्रक्रिया करण्याकरता लोकांना शासकीय कार्यालयात खेटे मारायला लागणार, खेटे मारायला लावण्यात येणार आणि त्यांच्याकडनं विविध मार्गाने, गैरमार्गाने, बेकायदेशीर मार्गाने लाभ मिळवण्याचे प्रयत्न करण्यात येणार. हा आपल्या व्यवस्थेचा दुर्गुण आहे आणि इतिहासात वेळोवेळी हा दुर्गुण वेळोवेळी दिसून आलेला आहे. त्यामुळे या दुर्गुणाचा दुरुपयोग किंवा या दुर्गुणाचा त्रास सर्वसामान्य जनतेला होऊच नये म्हणून शासनाने या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच आपापल्या भागामध्ये हे सगळं करण्याचं जर लक्ष म्हणजे टार्गेट नेमून दिलं, सगळी जबाबदारी त्यांच्यावरच टाकली तर त्यांना लोकांना छळता येणार नाही आणि तुकडेबंदी आणि हे सगळं प्रकरण संपवायचा जो शासनाचा निर्णय आहे त्याचा पुरेपूर फायदा लोकांना होईल. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं? हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.